जबरी चोरीच्या गुन्ह्यात पाच वर्षापासून फरार आरोपीस अटक करण्यात काशीगाव पोलिसांना यश. फिर्यादी श्रीमती रिटाबेन योगेशकुमार पटेल, व्यवसाय गृहिणी, राहणार आरती पॅलेस, स्वामी नारायण मंदिर जवळ, अहमदाबाद, राज्य गुजरात यांचे पती श्री योगेश कुमार यांना आरोपी एक मुबारक अली कमजुमा खान, दोन अंकुश अनिलभाई अगरवाल, तीन लल्लू यांनी फाउंटन हॉटेल येथे बोलवून त्यांना मारहाण करून त्यांच्या ताब्यातील साठ हजार रुपये रोख रक्कम, पॅन कार्ड, आधार कार्ड जबरदस्तीने काढून घेतले म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून काशीमिरा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन दोन नऊ ऑब्लिक दोन हजार एकोणीस, भारतीय दंड संहिता कलम तीन सहा चार अ, तीन सहा पाच, तीन नऊ चार, तीन दोन पाच, तीन दोन सहा, तीन दोन तीन, तीन चार प्रमाणे दिनांक तेरा तीन दोन हजार एकोणीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर नमूद गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्ह्याचा प्राथमिक तपास पोलीस उपनिरीक्षक आनंद ए भगत यांनी करून त्यांनी दिनांक एकवीस सात दोन हजार एकोणीस रोजी आरोपी नामे एक मुबारक अली कमजुमा खान, वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार सी सातशे चार, रिजवान अपार्टमेंट, बोरिवली, जोगेश्वरी, मुंबई व दिनांक एकतीस सात दोन हजार एकोणीस रोजी बारा बावीस वाजता आरोपी दोन अंकुश अनिलभाई अगरवाल, वय चोवीस वर्ष, राहणार शीतल सोसायटी, गांधी चौक, नवापूर, नंदुरबार यांस मुद्देमालासह अटक करण्यात आली होती. गुन्ह्यातील पाहिजे आरोपी लल्लू हा गेले पाच वर्षापासून स्वतःचे अस्तित्व लपवून राहत असल्याने मिळून आलेला नव्हता. दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस माननीय पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे यांच्या प्रेरणेने नवनिर्मित काशीगाव पोलीस ठाणे कार्यान्वित झाल्यानंतर पोलीस ठाणे अभिलेखावरील पाहिजे आरोपितांची विभागणी करून त्यांचा शोध सुरू करण्यात आला होता. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक श्री प्रकाश गायकवाड यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे राबविण्यात येत असलेल्या ऑल आउट ऑपरेशन दरम्यान सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपिताचा शोध घेत असताना यातील नमूद पाहिजे आरोपी नामे लल्लू हा नीलकमल नाका बाजारात असल्याची खात्रीलायक बातमी गुप्त बातमीदारामार्फत प्राप्त झाली. सदर बातमीची खातरजमा करण्यासाठी गुन्हे प्रकटीकरण पथकाने सदर परिसरात शोध घेतला असता एक इसम संशयास्पदरित्या फिरताना मिळून आल्याने त्यास पोलीस पथकाने हटकून त्याच्याकडे चौकशी केली असता तो पळून जाऊ लागल्याने त्याचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव सत्यनारायण राम कैलास पाल उर्फ लल्लू, वय चव्वेचाळीस वर्ष, व्यवसाय ट्रान्सपोर्ट, राहणार रूम नंबर सात, पखंदा आर डी रोड, बमन की पाडाजवळ, ओवळा, जिल्हा ठाणे असे असून तो वर नमूद गुन्ह्यातील पाहिजे आरोपी असल्याचे समजून आले. त्याबाबत त्याच्याकडे अधिक चौकशी करता त्याने सदरचा गुन्हा करून गेली पाच वर्ष तो स्वतःचे अस्तित्व लपवून पोलिसांपासून लपून राहत होता. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, माननीय पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे, माननीय अपर पोलीस आयुक्त श्री श्रीकांत पाठक, माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक श्री प्रकाश गायकवाड, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त मीरा रोड विभाग डॉक्टर विजय मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल कुमार पाटील, काशीगाव पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक पाटील, पोलीस उपनिरीक्षक किरण बगदाणे, सहाय्यक फौजदार ओम प्रकाश पाटील, पोलीस हवालदार राहुल वाळुंज, पोलीस अंमलदार प्रवीण टोबरे, उमंग चौधरी, किरण विरकर यांनी केलेली आहे.